Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जन्मोत्सव सोलापुरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मध्यवर्ती मंडळाच्या वतीने सोलापूर शहरात शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा महोत्सव कार्यक्रम आयोजित केला जातो.
Snow Music Studio.
मोठ्या संख्येनं महिला, हजारो शिवप्रेमी पुरुष, लहान मुलं आणि वृद्ध या पाळणा महोत्सवात सहभागी होतात. रविवारी रात्री पाळणा महोत्सव कार्यक्रमावेळी एक रुग्णवाहिका आली होती.
Snow Music Studio.
मात्र लाखो शिवप्रेमींनी महोत्सवातून योग्य मार्ग काढून दिला. पाळणा महोत्सव संपताच संभाजी महाराज चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात रुग्णवाहिका सायरन वाजवत आली. पाळणा महोत्सवासाठी मोठ्या संख्येनं जमलेल्या शिवप्रेमींनी रुग्णवाहिकेला ताबडतोब वाट करून दिली.
Snow Music Studio.
लाखोंच्या गर्दीतून वाट काढणे अवघड होते, मात्र शिवप्रेमींच्या शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे काही मिनिटात रुग्णवाहिका गर्दीमधून बाहेर पडली. सोलापूर शहरात गेल्या 7 वर्षांपासून शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला पाळणा महोत्सव साजरा केला जातो.
Snow Music Studio.
महाराष्ट्र राज्यातील सोलापूर शहरातच छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाळणा महोत्सव साजरा केला जातो. मुख्यत्वे या पाळणा महोत्सवात महिलांचा सहभाग अधिक असतो. शिवजयंतीचं औचित्य साधून शहरातील लाखो महिला, तरुणी या पाळणा महोत्सवात मध्यरात्री सहभागी होतात.
Snow Music Studio.
शहरातील प्रत्येक शिवप्रेमी महिला आणि तरुणी या कार्यक्रमाला नटून थटून सहभागी होतात.
Snow Music Studio.
अभूतपूर्व गर्दी पाळणा महोत्सवात पाहायला मिळते. संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंतचा रस्ता खचाखच भरलेला असतो. गर्दीत हजारो महिला पोलीस आणि पुरुष पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले जातात.
Snow Music Studio.
पाळणा महोत्सव रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास सुरू झाला. संभाजी महाराज पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत लाखो महिला पाळणा महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. 12 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करून शिवाजी महाराजांचा जयघोष सुरू होता.
Snow Music Studio.
तितक्यात रुग्णवाहिका संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सायरन वाजवत रुग्णाला घेऊन धावत सुटली. लाखोंच्या गर्दीतून वाट मिळणे अवघड होते, मात्र शिस्तबद्ध शिवप्रेमी आणि शिस्तबद्ध पोलिसांनी रुग्णवाहिकेला प्रतिसाद देत धावत्या रुग्णवाहिकेला रस्ता देत होते.
Snow Music Studio.
एकीकडे रुग्णवाहिका हॉर्न वाजवत जोरजोरात siren वाजवत होती, तर पोलीस कर्मचारी शिट्ट्या वाजवत रुग्णवाहिकेसमोर धावत होते.
Snow Music Studio.
लाखो शिवप्रेमीमधून रुग्णवाहिका रस्ता भेदत जात असताना अभूतपूर्व क्षण पाहायला मिळाला.